मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखातर्फे मिरज उपविभागीय पोलीस क्षेत्रात जोरदार कारवाई सुरू करण्याचा आली आहे तर आज वाहतूक नियम भंग करणाऱ्या अल्पवीन चालक मॉडिफाईड सायलेन्सर फॅन्सी नंबर प्लेट ट्रिपल सीट मोबाईल टॉकिंग कर्कश हॉर्न अशा वाहतूक नियम भंग करणाऱ्या वाहन चा वर कारवाई करण्यात आली आहे तसेच दिनांक एक ते दहा डिसेंबर कालावधीत मिरज सहायक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या पथकाकडून शहरातील प्रत्येक चौकामध्ये वाहन तपासणी करून सुमारे सहा लाख तेहत्तीस हजारांचा दंड वाहन चालकांच्या वर केला आहे त्यामध्ये मॉडिफाय सायलेन्सर असणारी पंचवीस वाहने ट्रिपल सीट वाहन चालणाऱ्या एकशे एकोणचाळीस वाहने मोबाईल टॉकिंगच्या त्रेसष्ट कर्कश हॉर्न संबंधित तेवीस कारवाई फॅन्सी नंबर प्लेटच्या दोनशे सत्तावीस वाहनांच्या वर कारवाई आणि वाहनावरील डेझलिंग लाईट तीन अशा दंडाच्या कारवाईचा समावेश आहे एकूण सहा लाख तेतीस हजार पाचशे चा दंडाची आकारणी करण्यात आली आहे मी सुनील गिड्डे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक नियंत्रण शाखा मिरज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रनिल सर यांनी दिलेल्या आदेशानवे एक डिसेंबरपासून शहरातील विविध भागातील मॉडिफाईड सायलेन्सर अल्पवयीन मुलांकडून विना वाहन चालवणे डेझलिंग लाईट त्याचप्रमाणे ट्रिपल सीट मोबाईल टॉकिंग कर्कश हॉर्नचा वापर करणे इत्यादी वाहन चालकावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते त्यानुसार शहरातील विविध चौकात आपण मिरज वाहतूक शाखेअंतर्गत पथकं नेमली होती या पथकांच्या अन्वये आपण जवळपास एकूण डेजिंग लाईट तीन कारवाया मॉडिफाय सायलेन्सरच्या पंचवीस कारवाया फॅन्सी नंबर प्लेटच्या एकूण दोनशे सत्तावीस कारवाया ट्रिपल सीट एकशे एकोणचाळीस कारवाया मोबाईल टॉकिंग त्रेसष्ट कारवाया कर्कश हॉर्नचा वापर तेवीस कारवाया अशा एकूण सातशे दहा कारवाया केल्या होत्या त्या अंतर्गत एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला सदर एकूण दंडापैकी रोख दोन लाख सत्तर हजार सहाशे पन्नास इत, इतका दंड वसूल करण्यात आला आहे शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली आहे पुढेही ही कारवाई चालू राहील या अनुषंगाने मी मिरज विभागातील सर्व नागरिकांना तसेच वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की येत्या चौदा तारखेला लोक अदालत आहे या लोक अदालतीमध्ये आपले जे काही प्रलंबित दंड असतील ते आपण कोर्टामध्ये मिरज कोर्टामध्ये भरू शकता तसेच सदर दंडाच्या अनुषंगाने आपल्या काही अडचणी असतील आपल्या काही तक्रारी असतील तर आपण वाहतूक नियंत्रण शाखा मिरज येथे सरकार नोंदू शकतो शकता किंवा येऊ शकता